मित्रांनो, तुम्हाला पुण्यातील Navale Bridge तर नक्कीच माहीत असेल. मुंबई पुणे महामार्गावर वसलेला हा ब्रिज आजकाल भरपूर प्रसिद्ध आहे. पण ही प्रसिद्धी फक्त चांगल्या कारणांसाठी नाही, तर दरवर्षी इथे डझनभर अपघात होतात. अनेकदा अचानक ब्रेक लावणाऱ्या गाड्या, पुढे दिसणारं अंधारं वळण आणि ब्रिज खालील खोल उतार. ड्रायव्हरचा ताबा सुटला की बास, क्षणात अपघात. स्थानिक लोक सांगतात की या ब्रिजवर रात्री कधीकधी कोणीतरी सावलीसारखं चालताना दिसतं. अनेक लोकांना इथे वेगवेगळे अनुभव आलेत. त्याच अनुभवांपैकी आज माझ्या मित्राचा एक अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर सागर हा पुण्यातल्या वर्जे गावात राहायचा आणि रोज कामासाठी शिंदेवाडी MIDCमध्ये जायचा. वर्जे ते MIDC सुमारे 3.5 ते 4 किलोमीटरचं अंतर आणि या दोन्ही ठिकाणाच्या मध्ये तोच कुप्रसिद्ध Navle Bridge. सागरला रात्रीच्या शिफ्ट्स नेहमीच त्रासदायक वाटायच्या, पण पैशासाठी तो काम करत राहिला. आणि त्या रात्री तर असं काही झालं जे सांगताना आजही त्याच्या अंगावर काटा येतो. तर झालं काय असं की तो आणि त्याचा एक मित्र रवी दोघेही नाईट शिफ्ट करून घरी परतत होते. तसं त्यांना निघता निघता जरा उशीरच झाला. रात्रीचे 11 वाजून गेले होते. हवा थंडगार, अगदी हिवाळ्यातली. आकाशात चंद्र होता, पण ढगांनी त्याला अर्ध गिळून टाकलं होतं. चंद्रप्रकाशात कधी उजेड कधी अंधार असं विचित्र वातावरण होतं. रस्त्यावर गाड्यांचे फारसे आवाज नव्हते, फक्त कुठेतरी लांबून येणाऱ्या ट्रकचा एखादा दुसरा गडगडाट आणि दोघांच्या बाईकचा मफलर कापत जाणारा मंद आवाज. सागरची बाईक एक जुनी पल्सर. त्यावेळेला रस्त्यावर चालताना तिच्या पिस्टलचा आवाज जरा जास्तच मोठा वाटत होता. रात्रीचं ते निर्मनुष्य वातावरण. दोघेही बाईकवरून आधी थोडं हसत खिदळत चालले, पण ब्रिज जवळ आला तसा आवाज आपोआपच कमी झाला. Navale Bridgeचं नाव ऐकताच लोक का गंभीर होतात हे त्यांना चांगलंच माहीत होतं. नवले पुलावर चढायला आता त्यांनी सुरुवात केली. उजव्या बाजूला काळोखात गेलेला मोठा उतार, डावीकडच्या महामार्गाच्या दिशेने एक लांबलचक अंधाराचा पट्टा. ब्रिजवर आल्यावर थंडी एकदमच वाढली. सागरला वाटलं आजची थंडी काहीतरी वेगळीच आहे. समोरच्या रस्त्यावर पिवळसर स्ट्रीटलाईट्स एका रांगेत लागलेले होते, पण त्या लाईटच्या खाली एक विचित्र धुक्याची चादर पसरलेली होती. ना फार जाड ना फार पातळ, जणू कोणीतरी धूर सोडल्यासारखा पांढरा पडदा.
त्या धुक्यातून जाणाऱ्या गाड्यांच्या नारंगी इंडिकेटरचे प्रकाश जणू एखाद्या भुताटकी कॅमेऱ्याच्या फ्लॅशसारखे चमकून अदृश्य होत होते. आणि तेवढ्यात अचानक एक ट्रक त्यांच्यापासून काही पावले पुढे जोरात हॉर्न वाजवत निघाला. ट्रकचा हॉर्न इतका खोल आणि भेदक होता की दोघांना हलकासा धक्काच बसला. रवी मागून हसतच म्हणाला, अरे रात्री हे ट्रक ड्रायव्हर ना हाडं मोडतील अशी हॉर्नने. सागरनेही हसण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं लक्ष धुक्यातल्या त्या रस्त्याकडेच होतं. त्याच्या डोळ्यांना काहीतरी हलतंय असं क्षणभर जाणवलं. काहीतरी सावलीसारखं, काहीतरी मानवी, पण अस्पष्ट. तो म्हणणार होता, रवी बघ पुढे, पण तेवढ्यात सावली अचानक गायब झाली. त्यानं स्वतःला समजावलं, अरे काळजी नको करू, धुक्यामुळे तुला भास होत आहेत. बाईक आता पुलाच्या मध्यभागी आली. इथे नेहमीच विचित्र शांतता असते. खाली महामार्गावरून गाड्या जातात, पण वर मात्र जणू आवाज रेंगाळतो, फारच कमी ऐकू येतो. सागर आणि रवीने आता बोलणं जवळजवळ बंद केलं होतं. बाईकचा आवाज फक्त सोबत होता. आणि तेवढ्यात त्यांना दूरवर एखाद्या कुत्र्याचा विव्हळण्याचा आवाज ऐकू आला. रवी लगेच म्हणाला, अरे ऐकलंस का? रात्री कुत्र्याचं असं रडणं फार अशुभ समजतात. सागर मात्र त्यावर काहीही बोलला नाही, कारण त्याला दुसराच आवाज ऐकू आला. फारच मंद पण खोल, जणू कुणीतरी श्वास घेतय त्याच्या अगदीच जवळ. त्यानं हेल्मेटच्या आत कान लावून ऐकण्याचा प्रयत्न केला. आवाज 1 सेकंद, 2 सेकंद आणि मग असा एक लांब आणि गंभीर श्वास त्याच्या जवळून गेला. सागरची मान शहारली. त्यानं झटक्यात मागे वळून पाहिलं. रवी शांत बसलेला. तो बाईकच्या मागे फक्त रस्त्याकडे बघत होता. कदाचित वारा असेल, सागरने स्वतःला समजवण्याचा प्रयत्न केला. पण वारा होता कुठे? धुक्यातली ती हवा जवळजवळ स्थिरच होती. आता बाईक पुलाच्या उताराकडे येत होती. अंधार जास्तच दाट होत चालला आणि अचानक मोठासा आवाज झाला. ना बाईकचा, ना ट्रकचा, ना कोणत्या गाडीचा. सागर दचकला. रवीने सागरच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं, काय रे, काय झालं? सागरने रस्त्याकडे पाहिलं, पण समोर मात्र काहीच नव्हतं. रस्ता एकदम मोकळा, धुकं, थंडी आणि अंधार. पण तेवढ्यात त्याच्या गाडीच्या हेडलाईट्समध्ये उजवीकडे काहीतरी चमकलं. जणू काही एखादा पांढरा वस्त्र क्षणभर हवेत तरंगलं असावं. ते पाहून मात्र सागर थिजून गेला. त्याने लगेच ब्रेक लावला. बाईक थोड्या अंतरावर थांबली. रवी त्याला घाबरूनच म्हणाला, काय रे, काय झालं? ब्रेक का मारलास? सागरचा आवाज थरथरत होता.
अरे तिथे मी काहीतरी पाहिलं. रवीने भुवया उंचावल्या. काय, मांजर की कुत्रं? सागर हळूहळू मान हलवून म्हणाला, नाही, ते पांढरं होतं काहीतरी, हवेत उडत होतं, कोणाच्या तरी कपड्यासारखं. रवी जोरात म्हणाला, अरे धुक्यात भ्रम झाला असेल, आधीच उशीर झालाय, चल पटकन. सागरने हळूहळू क्लच सोडत बाईक पुढे ढकलली, पण त्याचं मन आता शांत नव्हतं. त्याला सारखं वाटू लागलं की या पुलावर कुणीतरी त्याच्याकडेच एकटक बघतंय. ब्रिजचा उतार आता हळूहळू सुरू झाला. तो थोडा पुढे गेला आणि तेवढ्यात जे त्याला दिसलं ते पाहून त्याला धडकीच भरली. सागरच्या हेडलाईटसमोर एका स्त्रीची उभी आकृती दिसली. लांबसडक केस, पांढरा साडीचा तुकडा वाऱ्यात हलताना आणि डोकं खाली. सागरच्या हृदयाचा ठोका थांबला. बापरे, एवढ्या रात्रीची ही बाई पुलावर काय करते आणि तीही अशा अवस्थेत? त्यानं जोरात ब्रेक दाबली. बाईक घसरली. रवीने मागून जोरात पाय टेकवत बाईक थांबवली. दोघेही धापा टाकत खाली पाहू लागले, पण तिथं मात्र आता कोणीच नव्हतं. फक्त मोकळा रस्ता, धुकं, हवा आणि त्या दोघांची धडधड. रवी चिडूनच म्हणाला, सारखं सारखं ब्रेक का मारतोय तू? सागरचा आवाज अडखळतच बाहेर आला. अरे मी रस्त्याच्या मधोमध एक बाई पाहिली, अगदी रस्त्यात, पांढरे कपडे घातलेली आणि तिचे केस मोकळे होते. रवी मोठ्यानं ओरडला, अरे तू काय येडाबिडा झालायस की काय? एवढ्या रात्रीचं इथं बाई कशी येईल? तुला फक्त भास होत आहेत, चल लवकर घरी. त्याचं ऐकून सागरने होकार दिला, पण मनात मात्र त्याला ही खात्री होती की तो फक्त भास नव्हता, ती आकृती खरोखर त्याच्या डोळ्यांसमोर होती. त्यांनी पुन्हा बाईक चालू केली. सागरने हॉर्न वाजवत गाडी पुढे सरकवली आणि तेवढ्यात रस्त्याच्या डाव्या स्ट्रीटलाईट खाली त्या मंद धुक्यात एक सावली पुन्हा हलली. यावेळी मात्र ती सावली अगदी स्पष्ट होती, मानवी आणि एकदम भेसूर. सागरने हॉर्न दाबला, पण हॉर्नचा आवाज जणू हवेतच हरवला. ती सावली आता हलत हलत स्ट्रीट लाईटच्या टप्प्यात आली. ती होती एका पांढऱ्या कपड्यातली बाई, डोकं पूर्ण वाकलेलं, केस तोंडावर झाकलेले, हात लांबलचक आणि तिच्या अंगातून मांसाचे लचके का लचकेच खाली पडत होते. आता मात्र सागर जाग्यावरच थिजला. रवीही मोठ्याने किंचाळला, सागर, गाडीचा वेग वाढव. सागरने ॲक्सिलेटर पूर्ण पिळला. बाईक वेगाने पुढे झेपावली, पण ती बाई अचानक त्यांच्या समोरून गायब झाली, जणू तिथे काहीच नसावं. आता मात्र त्या दोघांच्या कपाळावर घाम दाटला. त्यांचे हातपाय थरथरू लागले. रवी सागरला घाबरूनच म्हणाला, अरे आपण कधीपासून हा ब्रिज पार करतोय, पण आज लवकर पार का होत नाही?
त्यावर सागर म्हणाला, अरे मी पण तोच विचार करतोय. त्यांनी घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 12:30 वाजून गेले होते. म्हणजे जवळपास अर्धा पाऊण तास झाले हा ब्रिज काय पार होतच नव्हता. त्यांना आता शंका येऊ लागली की नक्कीच आपण कुठल्या तरी भयानक प्रसंगात अडकलो आहोत. पण आता नेमकं यातून बाहेर पडावं तरी कसं? दोघांना काहीही कळत नव्हतं. तेवढ्यात अचानक दोघांनीही ब्रेक मारला, कारण त्यांच्या समोरच रस्त्याच्या अगदी मधोमध एक लहानसं मूल पाठमोरं बसलेलं होतं. ते मूल पाहून त्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. अरे हे मूल एवढ्या रात्रीचं इथे काय करते? त्यावर रवी म्हणाला, अरे हा काहीतरी भूताटकी प्रकार दिसतोय, आपण उतरायला नाही पाहिजे. पण सागरला त्याच्यावर दया आली. अरे काय बोलतोयस तू, हे तर निरागस बाळ आहे, निदान त्याला रस्त्याच्या बाजूला तरी ठेवू, नाहीतर एखादी गाडी उडवून जाईल यार. असं म्हणत तो गाडीवरनं खाली उतरला आणि त्या लहान मुलाकडे चालू लागला. ते मूल त्यांच्या गाडीपासून काहीच अंतरावर बसलेलं होतं, तेही रस्त्याच्या अगदी मधोमध. सागर त्याच्या अगदी जवळ गेला आणि त्याला म्हणाला, काय रे बाळा, कोण आहेस तू आणि एवढ्या रात्रीचं इथे काय करतोयस? कुठे तुझी आई? तेवढ्यात बाजूच्या खांबाखालून एक विक्षिप्त आवाज त्याच्या कानी पडला. मला शोधतोयस का? मी तर इथेच आहे. त्याने झटक्यात तिकडे वळून पाहिलं आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ती तीच आकृती होती जी त्याला मगाशी दिसली होती. पण आता तिचा चेहरा एकदम स्पष्ट दिसू लागला. लाल भडक डोळे, वितळलेली त्वचा आणि लांबसडक केस. ती मोठमोठ्याने हसू लागली. त्याची मात्र बोबडीच वळाली. रवीने ते पाहून झटक्यात गाडी चालू केली आणि त्याच्या जवळ येऊन उभा राहिला. सागर कसाबसा थरथरतच लवकरच गाडीवर बसला आणि ते दोघेही तिथून सुसाट वेगात चालू लागले. तिथून थोडं पुढे गेल्यावर सागरने तिरक्या नजरेने मागे बघण्याचा प्रयत्न केला आणि त्याला जे दिसलं ते तो आजही विसरू शकला नाही. ती बाई आणि ते मूल दोघेही एकदम विक्षिप्त दिसू लागले. त्यांचा चेहरा एकदम भेसूर आणि त्यांच्या अंगावरून लोंबणारी त्यांची ती त्वचा, जणू काही एखाद्या अपघातात ते जळून मेले होते. सागरची पुन्हा मागे वळून बघण्याची हिंमत झाली नाही. ते तसेच थरथरतच घरी आले आणि थेट पलंगावर पडले. रात्रभर त्यांना झोप लागलीच नाही. दुसऱ्या दिवशी मात्र ते दोघेही तापेने फणफणत होते. त्यांनी घडलेला सर्व प्रसंग घरी सांगितला. त्यावर सागरची आजी म्हणाली, अरे त्या ब्रिजवर खूप अपघात होतात. मला वाटतं एखाद्या बाईचा तिथे अपघात झाला असावा आणि तिच्यासोबतच ते लहान मुलंही असावं. त्यांचे आत्मे कदाचित तिथेच अडकून आहेत आणि असंही कालची अमावस्येची रात्र, त्यामुळेच कदाचित तुम्हाला असा अनुभव आला असावा.
ते ऐकून मात्र आम्ही दोघेही सुन्न झालो. आम्ही पुन्हा रात्रीचं कधीही त्या ब्रिजवरून जात नाही आणि होईल तेवढं नाईट शिफ्ट टाळायचा प्रयत्न करतो आणि जरी लागलीच तर रात्रभर तिथेच थांबतो, पण Navale Bridgeवरून प्रवास करायला धजावत नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.